ओबीसीचे जिथं जिथं मंत्री केले ना, ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले. तर सांगू का नाव कोणी सांगितलंय मला? तो 30 वर्षाचा कार्यकर्ता आहे भाजपचा, अस्सल नेता आहे. तो म्हणतो आता मला ओबीसीचे चिल्लर नेते नसते का ते गावातले, ते येऊन म्हणतात तुम्हाला काम देऊ का, आमच्या पालकमंत्र्याला सांगू. आणि तो म्हणला मग मी कसा का इतक्या वर्षी पक्षात, तो हाताने मला काम घ्यायचंय. पक्ष वाढवलेला माणूस खतखत आहे. काय तुम्ही लावलंय फडणवीस, कसा पक्ष वाढायचा? मी तर मराठ्याचे एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजपमधले मोठमोठाले. मला सोलापूरमध्ये सुद्धा हे सांगितलंय. फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणले आमचं नाव सांगा, उद्या मीडिया सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे. म्हणजे ओबीसी जिथं मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय, नांदेडला त्रास व्हायला लागलाय. आमचे पालकमंत्री होते मराठ्याचे, त्रास देतात का ओबीसीला? दाखवा बरं त्रास दिलेला. तुमचे झाले की लगेच कसं सोलापूरला ओबीसी मंत्री झाला लगेच त्रास होतो, असं कसं काय होतंय? ही नवीन सिस्टम आली आहे devendra fadnavis. मी अहिल्यानगरीतून महत्वाचा संदेश सांगतो मराठ्यांना, मराठ्याच्या विशेष नेत्याला, सगळ्या पक्षातल्या. devendra fadnavis जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय. आमचा काही लॉस नाही, तुम्ही सावध व्हा. त्यांनी ना आता हे पटणार नाही नेत्याला, पण अंधारातून 100% पटणार. सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःची ओळी दिली, एक एक सगळ्याला. काय काम चाललंय तिथं ते पुरं त्याला कळतंय. इतका बेभरोशी माणूस असतो का? तुझ्या पक्षात आलेत ना ते आता, तरी तू ओळी तुला एक एक. म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे devendra fadnavis बघा. ही दशा आहे मराठ्यांची, हे तुम्हाला आतल्या आत पटतंय त्यांना. हो, पण आता मीडियात येणार ते, मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लय खुश आहे तिथं, बळच हाताळ गाडी देत. पण आतून यांना सगळ्याला माहिती ह्यो माणूस गिअर मध्ये आणून संपवायला लागला. मला भाजपचे फोन करते आता, ते म्हणजे हा बघ आमचे कोणाचे 5 लाखाचे कोणाचे 20 लाखाचे काम गुंतलेले आहेत, आम्ही तिकडे येतं, आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय, मग आम्ही सत्तेत येत, आमचे पोरं पोरी आम्हाला शादीत येत. जर आर लय मोठे येत मग ते नाव नको सांगायचं त्यांच्या आधीच परीक्षा
नाही, आकडा आकडा आकडा.
तरी आमदार खासदार मिळून सगळे मला 30-32 जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून. आणि त्यांच्याच पक्षातले काही तर मंत्री सांगत येत आम्हाला ओएटी दिलाय, कामच करताय ना म्हणे. नाव सांगितलं का पचका होईन पुन्हा, कामच करताय. आणि खरं आहे हो, ते दुःख आहे. लय काय कसं बघायचं, काय लयच मग गव्हा पटापटा कामच करीत नाही. असं लोकांना असं बेजार करून टाकतात ना, गोरगरीब जनतेला बेजार करतेत, मराठ्यांना बेजार करतेत, 18 पगड जातीच्या लोकांना बेजार करतात, मुद्दाम देत नाहीत, दलित मुस्लिमाला द्यायचे नाही. आता तर नवीनच सुरू केलंय मी त्या devendra fadnavis बहादरांनी त्या की मी ओबीसी साठी लढणार आणि मराठ्यासाठी कोण लढणार मग? तिथं काय चावतं का? निवडणुका जवळ आल्या लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त मा ओबीसीच आहे, आणखीन मोठी निवडणूक आली की म्हणायचं मा हिंदूचं रक्त आहे. परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आहे आम्हाला मेळ लागाना.
ही पद्धत चांगली नाही. आता लोकांना ओबीसीला सुद्धा कळून चुकलं, ह्यो फक्त भांडणं लावायचं काम करतोय. त्याला आता आम्ही 29ला मुंबईला चाललोत ना, त्याने आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे ओबीसीत जात नाहीत, त्यांच्या पक्षाचे ओबीसी तिकडे नेले, त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठ्याच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना devendra fadnavis साहेब, तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता मोकळीक नाहीये.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.